ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन प्रियाला म्हणतो, एक मिनिट प्रिया, इकडे ये. तेव्हा आता पूर्ण आजी म्हणत असते, हे काय नवीन आहे? परंतु अर्जुन जुमानत नाही. मधुभाऊ जे काय बोलतायत ते त्याला पडताळून पाहायचे असते. म्हणून आता इथे मधुभाऊ म्हणतात त्याप्रमाणे अर्जुन हा तिला म्हणतो, तू इकडे ये आणि ते लॉकेट पहिले दाखव. त्यावेळेला आता मधुभाऊ लॉकेट बघतात आणि म्हणतात, हे लॉकेट तर तन्वीचे आहे ना? तोपर्यंत आता लगेच अर्जुन म्हणतो, हे लॉकेट तर मी लहानपणी सायलीच्या गळ्यात पाहिले होते, तर लॉकेट तिच्या गळ्यातले आहे, मग हिच्या गळ्यात कसे काय आले? मग आता लगेच पूर्ण आजी म्हणते की तुमचे चुकतंय, हे लॉकेट तन्वीचेच आहे, लहानपणीच्या तन्वीचे. आता इथे मधुभाऊ म्हणतात की हो पूर्ण आजी, माझे जरा ऐका, ज्यावेळी सायली मला लहानपणी सापडली होती ना तेव्हा तिच्या गळ्यामध्ये हे सेम लॉकेट होतं, म्हणूनच मी हे लॉकेट माझ्या आश्रमातल्या सायलीला घातलेलं होतं. अगदी पूर्ण तिचे लहानपण त्या लॉकेटवर गेले आहे आणि तिला ते खूप प्रिय होतं आणि ते लॉकेट घालून ती प्रत्येक वेळेला मिरवायची. मग मला सांगा की हे लॉकेट या प्रियाच्या गळ्यात कसे आले? तेव्हा पूर्ण आजी प्रत्येक वेळेला बाजू घेते आणि ती प्रिया पण सारखी रट लावत असते, अहो तुम्ही काय डोक्यावर पडलाय काय की वयाने परिणाम झालाय? अहो हे जे लॉकेट आहे ते तुमची तन्वी म्हणजे माझेच आहे ना. तेव्हा मग मधुभाऊ म्हणतात, नाही प्रिया, तू खोटे बोलतेस, हे लॉकेट तुझे नाही, हे लॉकेट खऱ्या तन्वीचे आहे. मला माहिती आहे ना अगं की तू खरी तन्वी नाही आहेस, म्हणजे काहीतरी खोटे बोलतेस तू. हे लॉकेट तुझ्या गळ्यात कसे आलं? हे तर लॉकेट त्या तन्वीचे असायला पाहिजे होतं, तू खोटं बोलतेस. अरू आता सगळ्यांसमोर मधुभाऊ तिचा सत्याचा उलगडा करतात. आता मात्र तिला काय करायचे तिला काहीच कळत नाही. हा म्हातारा जर सगळे सत्य उलगडून बसला तर काय करायचे असा प्रश्न तिला पडलेला असतो. तर इथे आता पूर्ण आजी म्हणत असते की ज्या सत्याचा जो उलगडा आहे तो रविराज सांगू शकेल, कारण रविराजला माहीत आहे की हे त्यांच्या मुलीचे आहे. परंतु इथे आता अर्जुनच्या लक्षात आलेलं असतं की जे मधुभाऊ म्हणतात ते अगदी खरं आहे. हे जे लॉकेट आहे हे प्रियाने तिथून आश्रमामधून चोरलेलं असतं. मधुभाऊ म्हणत असतात की हे बघ सायली बाळा, मला तरी वाटलेच होते की हे जे लॉकेट आहे ना हे लॉकेट तुझे आहे ग, कारण काय झालं तरी हे प्रियाच्या गळ्यात लॉकेट कसं काय लहानपणी तुझ्या गळ्यात होतं हे लॉकेट, म्हणजे याचा अर्थ ती तन्वी ही प्रिया नाही, सायली बाळा तूच तन्वी आहेस असं सगळ्यांसमोर मधुभाऊ म्हणतात. त्यावेळेला मात्र इथे आता सगळ्यांना एकच धक्काच बसतो, कोणी विश्वास ठेवायला तयार नसतं, कारण मधुभाऊ खुनी आहेत हे सगळ्यांना दाखवून द्यायचं असतं आणि प्रिया पण तेच दाखवत असते. परंतु इथे सायलीला कळलेलं असतं की मधुभाऊ जे बोलतायत ते खरं आहे, कारण मलाही हे लॉकेट कुठेतरी बघितल्यासारखे वाटतच आहे, म्हणजेच या लॉकेटशी माझे जुने काही संबंध असल्यासारखे वाटत आहे आणि तेच सगळं काही प्रियाने माझ्यापासून हिरावून घेतले आणि प्रिया आमच्या संबंधांशी खोटं वागते, म्हणजेच या घरामध्ये ती तन्वी बनून राहण्याचे नाटक करते हे सगळ्यांना आता समजलेलं असतं.
आणि या सगळ्या खऱ्या गोष्टींचा उलगडा खरं तर रविराजकडूनच होणार असतो, कारण लहानपणीचा जो सायलीचा फोटो असतो तो मधुभाऊ दाखवणार असतात आणि म्हणत असतात, तर हे सायलीचे लॉकेट आहे, मग हिच्याकडे हे लॉकेट कसं काय आलं, असा प्रश्न आता मधुभाऊ सर्वांसमोर उपस्थित करतात. तेव्हा मात्र सगळेजण प्रश्नात पडतात आणि प्रियाला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता सगळीकडे सुभेदारांच्या घरामध्ये मोठेपणा करायच्या नादात तिचे जे लॉकेट असते ते सगळ्यांच्या समोर आलेलं असतं आणि त्या लॉकेटमुळे मधुभाऊंनी मोठा धमाका केलेला असतो की प्रिया जी मुलगी आहे ती तन्वी नसून आपली हीच तन्वी आहे. आता सत्य जेव्हा समोर येणार तेव्हा नेमकं काय घडणार हे पाहणं खूपच रोमांचक ठरणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.